परवानगी द्या विद्युत आणि हीच आमची विनंती अध्यक्ष होता आम्ही याच्यात का वाईट बोलतो एक मिनिट जरी असलं तरी ही पद्धत नाही मी तुम्ही प्रश्न विचारायची ही काय पद्धत नाही तांबा जर तुमचं झालं बोलून घ्या तुमचं झालं बदनापूरचे भाजप आमदार नारायण कुचे यांना सभागृहात अर्थमंत्री अजित पवार यांनी चांगलं झापलं तर त्याचं झालं असं की सभागृहात प्रश्न उत्तराचा तास सुरू असताना नारायण कुचे यांनी त्यांच्या मतदारसंघात आश्रमशाळेच्या आठवी ते दहावीच्या वर्गाला परवानगी द्यावी तसेच अनुदान द्यावे हे देणार की नाही त्याचं उत्तर अर्थमंत्र्यांनी द्यावं असं नारायण कुचे म्हणाले अजित पवार उत्तर देण्यासाठी उभे राहिले मला यातलं काही माहीत नाही मी तपासून सांगेल असं अजित पवार म्हणाले त्याच दरम्यान नारायण कुचे बसून बोलायला लागले असता अजित पवार चांगले संतापले तसे विधानसभा अध्यक्ष देखील नारायण कुचे यांच्यावर संतापले सांगितलं आठवीचा वर्ज मंजूर करण्याचे शासनाचे धोरण नाही एक त्याच उत्तरामध्ये मोफत व शक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम टी दोन हजार नऊमधील मधील तरतुदीनुसार आठवीचा वर्ज मंजूर करण्यात आले खाली मंत्री मोदयनी सांगितलं अध्यक्ष महोदय की वित्त विभाग परवानगी देत नाही त्याला अनुदानासाठी तर मान्य या राज्याचे अर्थमंत्री इडाए ओबीसी विभागाने आठवी नववी दहावी बिना अनुदानित या तत्वावर मंजुरी दिलेली आहे तर आमचं असं मत अध्यक्ष महोदय की अर्थमंत्री मोदयाला विनंती आमची की तुम्ही आठवी नववी आणि दहावीच्या वर्गाला अनुदानित म्हणून किती दिवसात मंजुरी देण्यात येईल हे प्रश्नाचं उत्तर कारण की यांनी अजून मंजुरी दिलेली आहे अध्यक्ष महोदय अर्थमंत्री महोदय अर्थमंत्री मोदय आदरणीय अर्थमंत्री मोदय अर्थमंत्री मोदय टी दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार आठवीच्या वर्गाला अनुदानित म्हणून मंजुरी का देत नाही वित आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर आदरणीय अर्थमंत्री मोदींनी देवा अशी विनंती आमची तपासून मी त्याचं उत्तर देईन मला ह्याच्यातलं काही आता माहित नाही एकदम अचानक आता वित्त विभागाने सांगावं असं नसतं एक मिनिट जरी असलं तरी आद्देक्ष, आद... ही पद्धत नाही मी प्रश्न विचारायची याच संदर्भात बस तुम्ही प्रश्न ऐका अख्या मुख्य सॉरी अध्यक्ष अध्यक्ष महोदय नारायण नारायण कुचे नाही एक उपमुख्यमंत्री महोदय थांब तुमचं झालं बोलून घ्या तुमचं झालं पत्र दिले आठवी नववी दहावीच्या वर्गाला तुम्ही मान्यता द्या काही रिस्पॉन्स वित्त विभागात मिळत नाही आमची विनंती हात जोडून कि हा विद्यार्थी कामदाराचे मुलं यांना आठवी नववीच्या मुलासाठी परवानगी द्या विद्या हीच आमची विनंती अध्यक्ष होतो आम्ही याच्यात का वाईट बोलतो नारायण कुचे तुमचं किंवा तुम्ही विषय मांडता हे सगळं स्वागतार्थ आहे परंतु आपण प्रश्न विचारल्यानंतर संबंधित मंत्र्यांना उत्तर देण्यासाठी आपण संधी द्यायची की नाही आपण बसून घ्या ना तुमचं सॅटिस्फॅक्शन झालं नाही तर परत उठा बोला मंत्री मोदय सावेसाहेब बोला अध्यक्ष सन्मान्य सदस्य नारायण कुचे साहेबांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर की आपण काही लोकांना त्या काही दोन हजार वीस मध्ये अनेक लोकांना आपण त्यावेळेस एकसष्ट आश्रमशाळांना आपण परवानगी दिली होती आणि त्यावेळेस त्यापासून त्या, त्या शाळांचा पण नंतर वित्त विभागाने आणि कारण की यांना ज्यावेळेस पहिल्यांदा परवानगी दिली त्यावेळेस पहिली ते सातवी ही कंडिशन टाकूनच दिली होती त्याच्यामुळे नंतर मंत्रिमंडळात असा निर्णय झाला की बाकीचे जे आहेत ते त्यांनी दुसऱ्या शाळेत जिल्हा परिषदच्या किंवा या शाळेत घेतल्या पाहिजेत या शाळेमध्ये त्यांना तो पण त्यांचं नैसर्गिक वाढ म्हणून जसं आपण जिल्हा परिषदच्या शाळेत देतो अशी त्यांची मागणी आहे त्याचा विचार आपण मंत्रिमंडळात हा प्रस्ताव ठेवून नक्कीच विचार करू या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका